माता महाकाली महोत्सवात चंद्रपूरकरांचा उत्स्फूर्त सहभाग. आमदार किशोर जोरगेवार यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या माता महाकाली महोत्सवात धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमाची रेलचेल पाहायला मिळत आहे. 27 सप्टेंबरपासून सुरू झालेला हा महोत्सव आता चंद्रपूरच्या एकतेचा लोकमहोत्सव ठरत आहे. सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते माता महाकालीचे पूजन करून पालखी सोहळ्याची सुरुवात झाली. त्यानंतर शहरात भव्य नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. यावेळी विविध आकर्षक देखावे व प्रदर्शने सादर करण्यात आली. विशेष म्हणजे नवरात्र सुरू असून महिलांचा सन्मान करणारे उपक्रम या महोत्सवात प्रमुख आकर्षण ठरत असून सामाजिक संघटना, मंडळे आणि विविध समाज घटक स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले आहे. या सोहळ्याबाबत प्रतिक्रिया देताना आमदार किशोर जोरगेवार म्हणाले की, इतक्या मोठ्या प्रमाणात सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन मातेची पालखी काढली, हे चंद्रपूरच्या एकतेचे प्रतीक आहे. या उत्सवात सहभागी झालेल्या चंद्रपूरकरांचे मी मनपूर्वक आभार मानतो. चंद्रपूरकरांच्या उत्साहाने माता महाकाली महोत्सव धार्मिक श्रद्धेबरोबरच सामाजिक एकतेचे दर्शन घडवत आहे.
अत्यंत आनंदाचा दिवस आहे, अष्टमीचा दिवस आहे. त्या माता महाकाली महोत्सवाचा जो मुख्य कार्यक्रम, मातेची नगर प्रदक्षिणा करणारी पालखी आणि रथयात्रा, आज ही आता सुरुवात झालेली आहे. निश्चितपणे मी चंद्रपूरकरांचं आभार व्यक्त करेल की इतक्या मोठ्या संख्येनं सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येत या ठिकाणी मातेची पालखी या ठिकाणी काढल्या जाते. मी सर्वांचा मातेच्या चरणी प्रार्थना करेल की चंद्रपूरच्या लोकांना धन धान्य सुख समृद्धी तर देच दे, पण उत्तम आरोग्य दे, दीर्घायुष्य दे व उत्तम सामाजिक काम करण्याची एक चांगली बुद्धी सुद्धा आणि या चंद्रपूरवर कोणतंही असं संकट येऊ नये अशी मी माझ्या मातेच्या चरणी प्रार्थना करतो. सर्व चंद्रपूर वासियांना शुभकामना.